Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
राजमा चावल खायला कुणाला आवडत नाही, पण आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे फक्त 5 मिनिटात बनणारी तोंडाला एकदम चव देणार असा आपला राजमा चावल. चला तर मग व्हिडिओ
सुरू करूया. तर त्यासाठी बघा राजमा घेतलाय, असा राजमा वरला आणला होता बघा, शेंगा अशा सोलून घेतल्या त्या, अशा सोलून घ्यायच्या त्या. राजमाच म्हणतात का मला सांगा, तुमच्याकडे काय म्हणतात ह्याला. आता राजमा जरा स्वच्छ धुवून घेऊया. आता इथं राजमा धुवून घेतलाय बघा, आणि साईडला कुकरात पाणी बी ठेवलेलं आहे. राजमा सगळा कुकरमध्ये घालूया. आता राजमा थोडंसं मीठ घालायचं आणि जे 3-4 शिट्ट्या करून घेऊया आपण. कुकरची शिट्टी जाऊस तर बघा आपण कांदा भाजून घेऊया. तर इथे 2 कांदा असं लांबकुळं कापून घेतलेला आहे, गॅसवर ठेवलाय कढाई त्याला आहे. आता कांदा भाजून घेऊया थोडासा हलकासा. टाकूया अद्रक घेतले बघा, लसूण एक गड्ड्या लसूण सोलून घेतलाय, असंच भाजून घेऊया. थोडंसं तेल भाजून घेऊया कांद्याला जरा. बघा कांदा छान असा भाजलेला आहे. आता गॅस करूया बंद. टमाटो घेतलेले आहेत कापून, आपण मिक्सरला लावून घेऊया, ती थंड होऊस तर कांदा. आता ह्याला मिक्सरला लावून घेऊया. टमाटो अशी कापून घेतलेली आतनं बी काढून आता मिक्सरला लावून घेते. तर बघा बारीक करून घेतलेले आहे पेस्ट, एका वाटीत वतून घेऊया. कांदा बी थंड झालेला आहे, कांदा आलं लसूण त्याला बी मिक्सरला लावून घेते. आता बारीक करून घेतलं बघा कांदा बी आणि टमाटो बी बारीक करून घेतले. आता गॅसवर ठेवल्या कढाई, कढाई चांगली गरम झाले, त्याच्यात ओतूया तेल एक चमचा भरा. गरम झाले त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं, थोडंसं हिंग टाकूया, लसूण, हिरवी मिरची एक कापून घेतले लांबकुळी अशी, कढीपत्ता ह्याच्यात ओतूया पेस्ट, भाजून घेऊया.
बघूया राजमा बी शिजलाय का, तर मस्त शिजलाय बघा, बघू शकताय तुम्ही, बघा मस्त शिजलाय. आता काय करायचं, एक चमचाभर घ्यायचा. आता बारीक केलं तर त्याच मिक्सरच्या भांड्यात ह्याला बी जरा बारीक करून घेऊया थोडंसं. बटाटा घेतलाय, त्याला बी कापून बारीक करून घेऊया, म्हणजे घट्ट असा सार बनतोय आपला. मसाला बी छान भाजायला लागलाय बघा. आता ह्याच्यातच टमाटो टाकूया आपण. टमाटो बी छान असं भाजून घेऊया. असं भाजून घ्यायला लागले, बघू शकताय तुम्ही. झाकलं नाही मी वर काय, तसेच हलवत भाजायला लागले मसाला. कमी करून भाजायचा. आता हलकासा मसाला भाजलाय, ह्याच्यातच टाकूया आपण मसाले. आता ह्याच्यात टाकूया 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, लाल तिखट, 2 चमचे लाल तिखट वापरले. भाजून घेऊया. आणि तुम्ही सगळेजण छान छान कमेंट करताय. त्याच्यानंतर मसाला आपला छान भाजा लागलाय, कसं तेल सुटले बघू शकताय चौकडनं. बटाटो तेही बी बारीक करून घेतले, राजमा ते बी आपण भाजून घेऊया. बारीक करून घेतलेला आहे बघा, थोडं मिक्स करूया. एकदा नक्की माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही, खूप छान लागते. पुरी बरोबर, चपाती बरोबर, भाताबरोबर राजमा खा, मस्त लागतोय. मसाला छान भाजायला आलाय. थोडंसं पाणी वतले मिक्सरच्या भांड्यात घेऊन. आता ते शिजवून घेतला होता ते सगळं वतूया. काढलेलं नाही ह्याचं, त्याच्यात सगळी चव असते, पाणी काढायचं नाही. तर छान मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ आपण राजमा शिजवताना बी टाकलेला आहे बघा, तर अंदाजवरच टाका थोडंसं. आता एक 2 बटाट शिजवून घेतलं होतं, एक बटाट बारीक केलं, एक बटाटा आता ह्याच्यात टाकूया. छान मिक्स करूया.
शिजवून घेऊया छान एक 10-12 मिनिट शिजवून घेऊया आपण. आता मस्त राजमा शिजलाय, बघू शकताय तुम्ही तरी बी किती आल्या. आता त्याच्यावर टाकूया बारीक अशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे बघा. मस्त बक्कळ टाकायची, छान लागतंय. आता मस्त शिजल्या, दाखवते बी तुम्हाला. तर बघू शकताय तरी किती आल्या बघा. मस्त असं बारीक गॅस करून शिजवून घेतले, मी झाकलं नव्हतं. बघा किती मस्त दिसायला लागले, खूप छान लागते राजमा आणि मस्त असा भात बनवायला लागले बघा. जी रेसिपी का नाही तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन कसं बनवायचं. बासमती तांदूळ बनवायला आल्या बघा. मस्त असं याचं पाणी मी सगळं काढणार आहे आणि नक्की याची रेसिपी बी येईल तुम्हाला, नक्की बघा. आणि आपलं मस्त रेडी आहे आणि आता सर्व करूया. तर बघू शकता किती भारी झाले राजमा आणि सोबतच खायला भात आणि चपाती बनवून रेडी आहे. चपाती बी केलेले आहेत गरम गरम मी. मस्त असं चपात्या, राजमा आणि भात एवढा मस्त लागतोय, नक्की करून बघा तुम्ही. बासमती चावल शिजवलेला आहे आणि खूप छान लागतं खायला, नक्की करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. बाय.